तर मंडळी, नवरात्रीच्या चौथी माळ आहे आणि 2 दिवस पावसाने तशी मेहरबानीच केली, पण आज जरा ढगाळ वातावरण वाटतंय. नवरात्री म्हटल्यानंतर केळंबा ही नवरात्र उत्सव आलाच, त्यामध्ये खरोशी गाव आलाच. तर अशाच दर दिवसाच्या व्हिडिओ जर पाहायचे असतील तर निसर्गप्रेमी पंकज या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, जेमतेम आपण फाट्यावरून चालायला स्टार्ट केले आणि गर्दी पाहू शकता. इथेच पूर्ण अशी रस्ता ब्लॉक झालेला दिसतोय बघा. बसेस वगैरे लागलेले आहेत, रिक्षा, इको वगैरे, बाईक. इथूनच बघा किती गर्दी आहे. तर मंडळी पाहू शकता पूर्ण एवढ्या लांबच ब्लॉकेज झालं, म्हणजे एवढ्या लांबून आता लोकांना चालत जायला लागेल अक्षरशः या अवस्थेलाच. पूर्ण ट्रॅफिक झाले बघा, जाम, पूर्ण ट्रॅफिक जाम झाले. भाई काय गर्दी काय बोलते आजची, दाईनाच आहे सगळी.
एक तास झाला, तरी पण
एकटा झाला आम्हाला निघाला, फाट्यावर तरी पोहोचत हो हो का.
तुम्ही तर ट्रॉफिकवरच आहे उभे. तर मंडळी पाहू शकता अजून मंदिर खूपच लांब आहे आणि एवढ्या लांबच ट्रॅफिक लागली पूर्ण, पाहू शकता.
आज खरोखरच आज देवीची चौथी माल आहे, पण तरी पण आईच्या चरणी भाविक भक्तांची खूपच खूपच गर्दी झालेली आहे. गाड्या तर एवढ्या काय पार्किंगला आपल्याकडं भरपूर जागा आहे, तरी पण गाड्या का थांबाचं नाव घेत नाही.
म्हणजे जागा कमी पडते.
तरी पण जागा आपल्यासाठी थोडीफार कमी पडतो, तरी पण आपण लोक भाविकांना आपण सहकार्य भरपूर चांगला करतो.
तर मंडळी पाहू शकता अक्षरशः लोक म्हणजे चालत चाललेत बघा एवढ्या लांबून. जवळपास 20 ते 25 मिनिटाचं अंतर आहे आणि एवढ्या लांबून लोकांना चालत जायला लागतं, एवढी गर्दी आजची. खरं तर मंडळी लोक म्हणजे चालत पोचतील, पण गाड्यांमध्ये अडकूनच पडलेले आहेत, अशी अवस्था आहे. पाहू शकता म्हणजे गाड्या जागोजाग बसलेलेच आहेत, अशा हलूच शकत नाही, एवढी गर्दी आहे. तर मंडळी पाहू शकता पूर्ण बसेस आणि सगळे फोर व्हीलर बघा, सगळ्या बाजूला नुसती गर्दीच गर्दी. अक्षरशः म्हणजे गर्दीचा असा महापूर आला असं वाटते बघा. प्रचंड अशी गर्दी आहे.
सँडी भाऊ, काय गर्दी काय बोलते आजची?
गर्दी आहे, भरपूर आज आहे गर्दी, कारण आज चौथी माल असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. त्याच्यामुळे गाड्यांचा थोडा पाऊस पडल्यामुळे त्याच्यामुळे गाडीला थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
स्वयंसेवक आपली जबाबदारी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी व्यवस्थितरित्या पार पाडत आहे.
हे आमची जबाबदारी दरवर्षीप्रमाणे आहे.
पाहू शकता म्हणजे गर्दीचा अक्षरशः महापूर आलाय. फक्त जेमतेम आजची चौथी माल आहे. तुम्ही पाहू शकता सगळीकडे नुसते गाड्याच गाड्या लागले. तर मंडळी पलीकडे दुर्शेत गाव, त्या बाजूने सुद्धा
नाही, इकडेच आहे.
मंडळी पाहू शकता अक्षरशः त्या बाजूला सुद्धा भरपूर अशा गाड्या लागलेल्या आहेत आणि त्या बाजूने लोक सुद्धा चालत येतात ब्रिजवरून. पाहू शकता तुम्ही, बाजूलाच गाव आहे दुर्शेत गाव. बेकारच गर्दी पाहू शकता तुम्ही, धुरकूस धुरकूस बोलता येईल अशी गर्दी आहे. मी जवळपास मंदिरापर्यंत जाण्यासाठी 15 ते 20 मिनिटाचं अंतर आहे आणि एवढ्या लांबून अजून सुद्धा लोक चालत आहेत, पाहू शकता.
तर मंडळी, फायनली आपण आता पायथ्यापाशी आलेलो आहोत आणि पाहू शकतो इथे सुद्धा तेवढीच गर्दी आहे.
आजची चौथी माला आहे. चौथी मालाच्या कारणामुळे भाविकांची खूपच गर्दी वाढलेली आहे. आतापर्यंत आम्ही 250-300 किलो प्रसाद बनवलेला आहे.
आई माऊलीच्या दर्शन
पण आम्ही समर्थ आहे, किती पण होऊ दे, आम्ही तयार आहे, आम्ही तयार आहे. किती पण होऊ दे, रात्रीचं 12 वाजले तरी आम्ही हजर असतो भाविक मंडळी. आणि चहा सुद्धा कंटिन्यू चालू असतो, चहा प्रसाद आणि आमची सेवा पाणी पण चहा चालू असते.
आई माऊलीच्या दर्शनासाठी जे काही भाविक भक्त येतात त्यांच्यासाठी चहाची व्यवस्था केली जाते.